नमस्कार, म कल्याणी हाई गणित म आणि मार मित्र. आज ये पर हम एक नाटक ले लेरचा आणि वो आणि ई गणित कुकाई सोडायचं वर विषय तुम्ही थोड दर्शक माहिती केवायचा. एक, दोन, तीन.
चार, पाच, सहा, अं, सहा पाचशे नोट.
हो,
हा, तीन हजार.
कुठून आले हे पैसे?
अरे पैसे.
कधी दिलाय पिसा? कधी दिलाय पिसा?
मग बँकेमध्ये मार रक्कम मेल मेल तू वर म्हणतला पिसा मळे तर. हो.
बो
कतरा वर्षात ध्यान कोण यारू म्हणा, ध्यान कोण यारू म्हणा. तीन वर्ष हे का काय को?
हा, हाव हाव, जा जा. अं, क- कतरा पिसा भेटायचा?
तीन हजार रुपया.
तीन हजार रुपया? कतरा टक्के देतीन तो?
ऊस साहेब केला गो म्हणा पाच टक्का आणि काहीतरी केला गो बा.
पाच टक्का?
हा,
कतरा दरा दी?
पाच टक्के दी.
आणि कतरा मेल होतो तू?
मग घनो घर काम तर तुम्ही मग कशी केव्हा मार चोर ले गेरे को.
बाई, हल छोरा तो केला गोच कोणी.
अब काय काय सर शिकायचो काय पण?
हा हो, शिकायचो नी सर.
सरळ सरळ व्याज वापर आपण अं, क- कर शकत नाही.
हा हा हा, ओ, काही काही केला गो?
ध्यान ध्यान.
मग काही म्हणजे ह्यांचं दर केला गो पाच टक्के दी.
हा हो, एक आजी.
अं, अं, साल का वर्ष केला होता ना ते तीन तीन साल.
हा उये को.
हाय सरळ व्याज केला का तो तीन हजार.
हवे उये को. मग किन सूत्र मालम छ काही?
हा हा, मन मालमच.
हा, कब है ना?
सरळ व्याज सूत्र.
हा,
म सरळ व्याज सूत्र म गुणिले द गुणिले क भागिले शंभर.
ए बाई, अ, वो तर मुद्दल सूत्र लागत हो सरळ व्याज किती आगो?
पण आपण तो मुद्दलेर सूत्र मालम छे नी.
मन मारायचं नाही. अ, मुद्दल बरोबर सरळ व्याज गुणिले. देखो मला तर मला लखन तर काय मुद्दल मुद्दल बरोबर सरळ व्याज गुणिले शंभर भागिले द गुणिले क.
हा, गुणिले काय केलं की?
शंभर भागिले द गुणिले क.
गुणिले क.
आम्हाला नको काही सरळ व्याज सूत्र हायचं मुद्दल.
हा, शे- शेधर कळ पण सोडे रखू.
हा वय.
हा, मन मालमच. आपले बॅच मेरो प्रयास मालम सगळी.
हा हा, मानच.
हा.
हो, तो घणो शिकगोच कच.
हवय, घणो शिकगोच, घणो हुशार ऊ.
ताने मामेरूच काही आबू.
हा, आमेलोच.
हो, चालू उनस बोलायला लावा.
चलो.
छोरी थांबगोच वन थोडी मराठी आय. आपण पण मराठी बोलवांगे कोई न कोई.
हा, कोई न कोई बोला, चलो.
हा, नमस्कार.
नमस्कार, जय सेवालाल.
नमस्कार.
जय सेवालाल.
अं, प्रिया प्रयास, अं, तुला ते मुद्दलचे गणित येतात का रे?
हो, येतात की.
हं. अं, तू आमच्यासोबत चलशील का?
हो, चला.
हा गणित आहे का तो? हा.
हा.
सरळ व्याज किती आहे? तीन हजार होणार.
तीन हजार. तीन हजार होय.
हा.
तीन हजार गुणिले शंभर.
शंभर कुठून आले? अहो, ते सूत्रात आहेत की.
भागिले दर किती आहे?
पाच.
पाच.
पाच आहे.
पाच.
पाच आहे.
पाच आहे. आणि वेळ तीन.
तीन सात.
तीन सात.
तीन सात.
आता आपण गणित सोडूया. आणि पाच पाच सक तीस झाले सहाशे. सहाशे गुणिले सहाशे भागिले तीन. तीन एक तीन झाले किती झाले? दोनशे. दोनशे गुणिले हे राहिलेले शंभर. एक एक दोन तीन चार आणि बे एक बे.
वा प्रयास, किती हुशार आहेस तू.
खूप छान तू.
अं, त्याला बोलून आपल्याला रक्कम कळाली ना त्याची.
ए प्रतीक, वरा, वरा, वरा.
वरा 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 वरा. काही हो गो.
वीस हजार मेलो तो काही.
हा.
हमें ते प्रयास सोडून के लागोच.
भेन प्रयास, तू घ- खरो घन हुशारची.
देखो भैया, आमन चनी जायचं म्हणून आप खेतेम जायचं, मग जाऊ चुप जाय दो आपण.
आम्ही बी जायचं.
हमें बी जायचं.
आम्ही जायचं. मग शेती म्हणू काम मग पण जायचं.
हम्म, तुम्ही तुमच्या स्वभाषेतून अं, सरळ व्याजाचं आहे की नाही मुद्दल कसं काढायचं हे छान पद्धतीनं स्वतः कृतीयुक्त पद्धतीनं तुम्ही हे सोडवलं आहे. बघा, गुरुजींनी समजून सांगण्यापेक्षा तुम्ही स्वतः हे कृतीत केलं आणि कृतीतून केलेलं कुठलंही काम लक्षात राहतं आहे की नाही. तुम्हाला कृतीत सहभागी करून घेतलं की हे तुमच्या लक्षात राहतं. तुम्ही छान प्रयत्न केला, तुमचं खूप खूप कौतुक.
Thank you sir.